ह्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ekyc कशी करायची ते सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व GRची पडताळणी करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणास सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ekyc करायचे आहे. पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्याची ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. शासन परिपत्रक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म तुम्ही या वेबसाईटवर भरू शकता. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हे बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना तशाच ekyc करण्याबाबतच्या कार्यवाहीबाबतच्या ही माहिती आहे. हे बघा, या ठिकाणी ekyc करण्याबाबतची माहिती दिलेली आहे, ती आता सविस्तर पाहूया. लाभार्थ्यांनी ह्या वेबसाईटवर यावे आणि मुख्य पृष्ठावरील ekyc बॅनरवर क्लिक करा. ekyc form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक पडताळणी सेकंदात कोड कॅप्चा आणि नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. आपले ekyc याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. झाले असले तर ekyc आधीच पूर्ण झाले आहे असा तुम्हाला मेसेज येईल आणि नसेल झाले तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही ते तपासला जाईल. लाभार्थी लाभ घेत नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा तुम्हाला मेसेज येऊन जाईल आणि घेत असेल तर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनशॉट टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. नंतर eKYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सेकंदात कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनशॉटमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर बघा, लाभार्थ्यांचे जात प्रवर्ग पर्याय निवडावा. खालील बाबी प्रमाणित कराव्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची या ठिकाणी eKYC successful झालेली आहे, यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला मोबाईलवर संदेश येऊन जाईल.